नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. साठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 57% आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या माहिती. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, डि.ए 57% इतका पगार वाढणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आले मोठे अपडेट, कर्मचाऱ्यांना डीए वाढून मिळणार. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आताच्या घडीची आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे महागाई भत्ता वाढून 57% पर्यंत जाणार आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये माहे जानेवारी 2025 पासून 3 ते 4 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. याबाबत केंद्र सरकारकडून नवीन वर्षामध्ये घोषणा होऊ शकते. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक म्हणजेच AICPI च्या अनुषंगाने विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 3 ते 4% पर्यंत वाढ होऊ शकते. सद्य परिस्थितीत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा 53% इतका आहे. यात 4 टक्क्याने वाढ झाल्यास एकूण भत्ता 57% होईल. सदर डीए कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2024 पासून लागू होईल आणि सदरच्या पेन्शनधारकांना देखील लागू होईल. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होईल. याशिवाय महागाई भत्ता 50% पेक्षा अधिक झाल्याने घरभाडा भत्ता वाढ करणे संदर्भात अधिकृत निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात येईल. यामुळे नवीन वर्षामध्ये नवीन भत्ता वाढीबरोबरच घरभाडे भत्ता हा देखील वाढणार आहे. एकंदरीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगारात 2 ते 4 टक्क्यांनी वाढ होऊ शकते किंवा वाढ दिसून येऊ शकते. आणि केंद्राने एकदा 4% वाढवला किंवा 3% वाढवला तर तो राज्य सरकारलाही सुद्धा नियमित नियमाप्रमाणे वाढवणे आवश्यक आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा हा डीए केंद्र सरकारने जाहीर केल्यानंतर 3 महिन्याने राज्य सरकार करेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर thank you very much for watching this video. Best of luck for your future life.